राजस्थान राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातील ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल लवकरात लवकर मंजूर करून वकील वर्गास कायद्याने संरक्षण मिळावे यासाठी कोपरगाव वकील संघाकडून गुरुवारी 1 फेब्रुवारी पासून साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. तसेच राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्याच्या हत्येचा तपास लावून मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. यावेळी कोपरगाव येथील सर्व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
25 जानेवारी 2024 रोजी राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या सुवैद्य पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या दाम्पत्याचं राहुरी येथीलच कोर्टातून अपहरण करून त्यांची निर्घृण अशी हत्या केलेली आहे. आणि या निर्घृण हत्येच्या संदर्भामध्ये अहमदनगर जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्रातील सर्व न्यायालयातील वकील संघांनी त्या दिवशीपासूनच कामकाज आंदोलन 3 फेब्रुवारीपर्यंत बंद केलेलं आहे. या संदर्भामध्ये आता मुंबईलाच उद्या 2 फेब्रुवारी 2024 रोजी आझाद मैदानावरती गृहमंत्र्यांची भेट घेऊन सर्व महाराष्ट्रातील वकील संघटना त्यासाठी निवेदन देणार आहेत. अशा स्वरूपाच्या वकिलांवर होणारे भ्याड हल्ले किंवा त्यांच्या होणाऱ्या खून या संदर्भामध्ये ते निवेदन असतात. ज्याप्रमाणे डॉक्टरांना मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट आहे, पत्रकारांना संरक्षण कायदा आहे, त्याचप्रमाणे न्यायासाठी भांडणाऱ्या आणि त्यांची बाजू घेणाऱ्या आमच्या वकिलांसाठी लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा आला पाहिजे, ही आमची खरी मागणी आहे. दुसरी गोष्ट, आमची मागणी अशी आहे की आढाव दाम्पत्य यांच्या पाठीमागे आता कोणी नाही आहे. मग अशा प्रकारे अनेक वकील आपल्या न्यायासाठी कदाचित एखाद्या वेळेस फीसुद्धा कमी घेऊन काम करत आहेत किंवा काही पक्षकारांची परिस्थिती नसताना न्यायासाठी भांडत असतात. मग अशा वकिलांवरती अशी गदा जर येत असेल की जे न्यायासाठी भांडतात, अशा या सर्व वकिलांच्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकर लागू झाला पाहिजे, ही आमची प्रथम मागणी. दुसरी गोष्ट, सदरचा जी घटना झाली या संदर्भामध्ये सखोल चौकशी व्हावी ही आमची प्रथम माहिती. CBI CID मार्फत चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, फास्ट ट्रॅक कोर्ट लवकरात लवकर स्थापन करून त्याचा निकाल लवकर लावला पाहिजे आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी इन्व्हेस्टिगेशन प्राथमिकता अतिशय उत्तमरित्या केलं पाहिजे आणि महाराष्ट्रातील नामवंत सरकारी जे वकील असतील त्यासाठी त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. महाराष्ट्र शासनाने उत्तम उत्तम असे वकील, सरकारी वकील त्यांची नियुक्ती केली पाहिजे आणि आरोपींची नार्को टेस्ट पण होणं गरजेचं आहे. आज आपण जर बघितलं तर आजचा अनेक सर्व वकील संघटनांनी महाराष्ट्रातील जेव्हा याची योग्य ती तपासणी झाली पाहिजे ही मागणी केली, त्यानंतर आता थोडंसं ट्रॅक चेंज झाल्यासारखा वाटतोय. आजच्या पेपरला पण त्याच्या काही बातम्या येत आहेत, पण खरी इन्व्हेस्टिगेशन, प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे, ही आमची प्रथमतः मागणी आहे. आणि वकिलांच्या झालेल्या हत्येच्या संदर्भात नंतर त्यांच्या कुटुंबियांना प्रोटेक्शन मिळालं पाहिजे ही पण आमची मागणी आहे. त्यानंतर बार काउन्सिलला माझं प्रथमतः पहिलं सांगणं आहे की या संदर्भामध्ये आपण लवकरात लवकर गृहमंत्र्यांची भेट घेऊन त्वरित वकिलांसाठी काय करता येईल हे Bar Council of India, Bar Council of Maharashtra and Goa यांनी तातडीने याच्यावरती उपाययोजना कराव्यात, ही आमची कोपरगाव वकील संघाची खरी मागणी आहे. त्याचबरोबर आज रोजी आम्ही सर्व कोपरगाव वकील संघ आजपासून साखळी उपोषणास पाठिंबा देत आहोत आणि राहुरी येथील झालेल्या घटनेच्या संदर्भात आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे.
मागील 4-5 दिवसापूर्वी राहुरी येथील दाम्पत्य राजाराम आढाव व मनीषा आढाव यांचा फीच्या पैशावरून किंवा अन्य कुठल्या कारणावरून त्यांचा निर्घृणपणे हत्या केली. या हत्येच्या संदर्भात गेल्या 5-6 दिवसापासून अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच वकील बांधवांनी त्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आणि आरोपींना जास्तीत जास्त कठोरपणे शिक्षा व्हावी म्हणून आंदोलन उभं केलेलं आहे. कोपरगाव वकील संघाच्या माध्यमातून सर्व ज्येष्ठ वकिलांच्या सल्ल्यानं किंवा सल्लामसलत करून आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे. आणि या आंदोलनाची महत्त्वाची मागणी अशी आहे की वकिलांच्या संरक्षणाकरता जो कायदा गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे, आमची सरकारला या माध्यमातून मागणी राहील. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन केंद्राचं सुरू आहे. हा ॲक्ट केंद्र सरकारचा आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आमची महाराष्ट्र शासनाला मागणी राहील की त्वरित आमच्या वकील संघाची जी मागणी आहे की वकिलांना संरक्षण मिळावं या संदर्भातला जो ॲक्ट पारित करण्याचा प्रलंबित आहे, तर ह्या आगामी लोकसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सदरचा ॲक्ट त्वरित मंजूर करावा आणि वकिलांच्या संरक्षणाची जी मागणी आहे ती मान्य करावी अशी या प्रसंगी मी मागणी केली आहे.
ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट सौ मनीषा आढाव या वकील दाम्पत्याचा अमानुषपणे खून करून दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी त्यांचा अपहरण करून त्यांचं निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. या खुनाच्या संदर्भात जरी तपास CIDकडे आता कालच वर्ग झाला असला तरी त्या आरोपींच्यावर कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्यांच्याविरुद्ध जे काय सरकारी वकील आहे, विशेष सरकारी वकील शासनाने नेमून त्यांच्यामार्फत सदरची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालली पाहिजे आणि आरोपींना जास्तीत जास्त फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे या सर्व वकिलांच्या संदर्भात, महाराष्ट्रातील सर्व वकिलांच्या संदर्भात त्यांना काहीतरी कायद्याने प्रोटेक्शन असावं यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची मागणी बऱ्याच वर्षापासून या नगर जिल्ह्यातील तसेच संपूर्ण राज्यातील वकिलांची होती आणि आहे. आणि तो जर कायदा आला तर वकिलांवर जे काही अशा प्रकारचे अमानुष हल्ले होतात किंवा छोटे किरकोळपासून मोठ्या प्रमाणात जीव जाईपर्यंत त्यांच्यावर हल्ले चालू आहेत. त्या हल्ले हे जे होणारे हल्ले याच्यात कुठंतरी कायद्याचं संरक्षण वकिलांना मिळेल आणि त्या ॲडव्होकेट ॲक्टच्या संदर्भात विधिमंडळातील जे काही विधिमंडळातील सर्व आमदार खासदार असतील या सर्वांनी वकिलांची ही जी मागणी आहे बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असून त्या मागणीच्या संदर्भात गांभीर्याने विचार करून हा ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करून घ्यावा अशी आमची मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही सर्वजण या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टच्या संदर्भात आणि 25 तारखेला झालेल्या राहुरी येथील घटनेच्या संदर्भात राज्य शासनाला वाचा फोडण्यासाठी आझाद मैदानावर मुंबई येथे उद्या दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी तेथे जाऊन धरणे आंदोलन करणार आहोत. तसेच शासनालाही, राज्य शासनाला, गृहमंत्र्यांना निवेदन देणार आहोत आणि आमच्या सर्व ज्या मागण्या आहेत त्या आम्ही तेथे मांडणार आहोत. आणि त्या संदर्भात आम्ही 29 तारखेपासून 3 फेब्रुवारी 2024पर्यंत कोपरगाव कोर्टातील तसेच महाराष्ट्रातील बहुतेक कोर्टातील कामकाज बंद ठेवलेलं आहे. आमच्या मागण्यावर शासनाने योग्य रीतीने जर रिस्पॉन्ड केला नाही, त्याची दखल घेतली नाही तर यापुढेही हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात केलं जाईल याची मी राज्य शासनाला आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्याची ग्वाही देतो. आणि ही जे आम्ही जे आंदोलन करत आहे हे अतिशय तीव्र स्वरूपात केलं जाईल अशी मी शासनाला ताकीद देत आहे.